नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
फार्मर कप मधील शेतकऱ्यांना अनोखा स्नेहमेळावा. मोताळा पाणी फाउंडेशन आयोजित सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत सहभागी गटाचा अनोखा स्नेहमेळावा खरबडी येथील दत्त मंदिरावर उत्साहात पार पडला. यावेळी तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील 20 शेतकरी गट सहभागी झाले होते. या मेळाव्यास बुलढाणा व संभाजीनगर विभागीय समन्वयक प्रल्हाद अडसूळ, फुलंब्री तालुका ट्रेनर श्रद्धा ठोंबरे, मोताळा तालुका पाणी टीम ब्रह्मदेवगिरी व निलेश बडे यांची प्रमुख उपस्थिती होती. लिहा येथील महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी गट, भूमिपुत्र शेतकरी गट, श्री समर्थ महिला शेतकरी गट, सिंदखेड येथील श्री शक्ती महिला शेतकरी गट, लपाली येथील जय जिजाऊ मला शेतकरी गट, सारोळा पीर येथील महालक्ष्मी महिला शेतकरी गट, खेडी येथील शिवराणा शेतकरी गट, चिंचखेड येथील जिजाऊ महिला शेतकरी गट, कोथळी येथील निसर्ग राजा महिला शेतकरी गट, शिवसमर्थ शेतकरी गट, खरबडी येथील परिवर्तन शेतकरी गट, जीवनशैली महिला शेतकरी गट, दाभाडी येथील श्रमिक शेतकरी गट, तालखेड येथील जय गजानन शेतकरी गट, जयपूर येथील गोमाता शेतकरी गट, दाभा येथील जन्मभूमी शेतकरी गट, खामखेड येथील वसुंधरा शेतकरी गट, तिघरा येथील जय गजानन शेतकरी गट, दिडोळा येथील विशालगड शेतकरी गट, जनुना येथील एकता शेतकरी गट या सर्व गटांनी एकत्र येऊन आपला गटशेतीतील आलेला अनुभव एकमेकांसोबत शेअर केला. आमिर खान संस्थापक असलेल्या पाणी फाउंडेशनकडून मोताळा तालुक्यात सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा खरीप हंगामातील पिकासाठी आयोजित केली होती. या स्पर्धेत सहभागी शेतकऱ्यांना वेळोवेळी शेतीविषयक प्रशिक्षण दिल्या गेली. यातून शेतकरी गटांना कमी खर्चात अधिक उत्पादन घेणे शक्य झाले. सोयाबीन पिकामध्ये प्रति एकर 16 क्विंटल पर्यंत व कापूस पिकामध्ये एकरी 13 क्विंटल पर्यंत उत्पादन शेतकरी गटांनी घेतले. यासाठी त्यांनी एकत्र खरेदी, इर्जिक, माती परीक्षण, बीजप्रक्रिया, योग्य नियोजन, जैविक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करून आपल्या उत्पादनात भरघोस वाढ केली. या गटांनी एकत्र येत आपले अनुभव या मेळाव्यात एकमेकांसमोर मांडले. या गटांनी एकत्र येत आपली पुढील नियोजन देखील हा मेळाव्याच्या माध्यमातून केले. हा मेळावा तालुक्यातील शेतीला नवी दिशा देणारा ठरेल. स्नेहभोजनाने या मेळाव्याची सांगता करण्यात आली. IndiaNews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.